माझ्या सर्व अच्युत गोत्रीय परिवारास व परमेश्वर भक्तांस माझा दंडवत प्रणाम. आजकाल धर्मामध्ये काही मोजक्या वेशधारी साधूंच्या व परमार्गाशी निगडीत काही अल्पशिकाऊ मंडळींच्या चुकीच्या कृत्यामुळे अखंड पंथाला गालबोट लागत आहे. अन्यत्र कीजे ते वाराणसी फेडीजे, वाराणसी कीजे ते कुठे फेडीजे, या सर्वज्ञांच्या वचनाची स्मृती आपण पदोपदी आज जोपासण्याची नितांत आवश्यकता आहे. कोणतेही दुष्कृत्य करणे, उदाहरणार्थ कुणाची वस्तू चोरी करणे इत्यादी जसे चुकीचे आहे, तसेच तत्सम कार्यास पाठ राखण देणे सुद्धा तितकेच चुकीचे आहे. अशा वाईट कृत्यांपासून परमार्ग साधकांनी मात्र अंतरून राहणेच योग्य आहे. अन्यथा आपण आपल्या एथीच्या संग्रहरूप स्वार्थापोटी नैतिक आचरणाला विसरण्याच्या दोषाचा अंगीकार होईल. कथन हेतू क्षमस्व. दंडवत प्रणाम.